श्री क्षेत्र लासूर येथील श्री दत्त मंदिर आपण सध्या पाहत आहोत.
शिका, वो दरवाजा खोल।
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः। संजय उवाच। दृष्ट्वा तु पाण्डवानीकां व्यूढं दुर्योधनस्तदा। पश्यैतां पाण्डुपुत्राणामाचार्यमतिं। ततश्वेतैर्हयैर्युक्तैर्महति स्यन्दने स्थितौ।
माधवः पाण्डवश्चैव दिव्यशङ्खो प्रदध्मतुः।
पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनञ्जयः।
सदा बरसावने मात कृपा कीजे, स्वामी मात कृपा कीजे।
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय।
चक्रधराचा सत्य शांतीचा, चक्रधराचा सत्य शांतीचा ध्वज फडके उंच नभा, ध्वज फडके उंच नभा, ध्वज फडके उंच नभा. मी पण तू पण येथे नाही, एकात्मतेची दे तू ग्वाही. मी पण तू पण येथे नाही, एकात्मतेची दे तू ग्वाही. दे शांती चिर हृदया, ध्वज फडके उंच नभा, ध्वज.
करीते स्वागत या क्षणाला, करीते स्वागत या क्षणाला. पावन झाली इथली माती, परमप्रीतीच्या रेशीम गाठी. पावन झाली थली माती परमप्रीतीच्या रेशीम गाठी.
या धर्मसभेचे अध्यक्ष म्हणून आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री दादेराज बाबाजी यांच्या नावाची उद्घोषणा केलेली आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जोरदार.
हा कार्यक्रम म्हणजे माझ्या गुरुजींची तपश्चर्या आहे. गेली 56 वर्ष झाली श्री गुरुजी या स्थानाची सेवा करत आहेत. या स्थानाजवळ श्री दत्त जयंतीचा मोठा उत्सव अनेक वर्ष साजरा करण्यात आला. 35 वर्ष ज्या वर्षी श्री गुरुजी इथे आले त्या वर्षीपासून श्री गुरुजी ह्या श्री दत्त जयंतीचा उत्सव 3-3 दिवस चालायचा. एक दिवस नाटक, एक दिवस कीर्तन, एक दिवस भजन, असे अनेक उत्सव साजरे करत असत. पण त्या काळामध्ये हे कार्यक्रमाचं प्रमाण कमी होतं आणि संत मंडळी पण अत्यंत खुशीने सर्व हजर राहत, 3-3 दिवस मुक्कामी राहत. परंतु कालांतराने सर्वीकडे आश्रम व्यवस्था होऊ लागली आणि सर्वजण श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिन साजरा करू इच्छित होते. मग सर्वकडे संतांना जाणं शक्य नव्हतं. म्हणून अशा काळामध्ये आमच्या श्री गुरुजींचे सन्मित्र कैवल्यवासी आदरणीय श्री धनानंद शास्त्रीजी खोकर आज ते आपल्यात नाहीयेत. अतिशय दुःखद घटना घडली आणि बाबा आपल्यातून गेले. आणि बाबांनी ज्या वर्षी या पदस्पर्श पावन दिनाची संशोधन केलं आणि हे पुस्तक संपादन झालं त्याच वर्षी बाबांच्या मनात प्रश्न निर्माण झाला. बाबा म्हटले, शास्त्री बाबाजी म्हटले गुरुजींना, मी संशोधन करते पण लोक या पदस्पर्शाचा काही उपयोग करतील की नाही. तेव्हा गुरुजी म्हटले, तुम्ही तारीख काढा, पहिला कार्यक्रम मी घेतो. आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे श्री गुरुजींनी हा पहिला संशोधन केल्यानंतर पहिला जो कार्यक्रम झाला तो लासूर येथे पदस्पर्श पावन दिन झालेला. आणि तो आजपर्यंत म्हणजे गेली 21 वर्षापासून हा पदस्पर्श पावन दिन अखंडितपणे आपल्या सर्व भक्त मंडळीच्या आणि संतांच्या प्रसन्नतेने साजरा होत आहे.
या अर्थाने भाष्यकार असं म्हणतात की त्रियंच्या अवतारीचा चरण पडे आणि आलिंगन ठाके सकळ सामर्थ्यीस. एखादा छोटासा त्रियंच्या अवतारामध्ये ईश्वराने, त्रियंच्यामध्ये ईश्वराने अवतार धारण केलेला असला आणि असा एका त्रियांच्या अवतारी अवतार जर का भूमीवर जिथे त्यांचं चरण पडतं तर सकळ सामर्थ्यशी असं भाष्यकार म्हणतात. म्हणजेच ब्रह्मविद्या सिद्धांतामध्ये असं म्हटलेलं आहे की जिथे भगवंताचा स्पर्श होतो ज्या जागेला, त्या जागेवर माया कृपेचं अधिष्ठान प्राप्त होतं. भगवंताच्या चरण स्पर्शाने माया त्या ठिकाणी, कृपा त्या ठिकाणी निक्षेप केला जातो या शक्तींचा. याच अर्थाने आलिंगून ठाके सकळ सामर्थ्यशी असं म्हटलेलं आहे.
जो कितीही मान सन्मान प्राप्त झाला किंवा नाही झाला तरी यत्किंचितही विचलित होत नाही, तो सर्व समर्थ परमेश्वराचा भक्त आहे, लक्षात ठेवा. म्हणून गीतेमध्ये परब्रह्म परमेश्वराने सांगितलेले, राग द्वेष युक्तैस्तु विषयान इंद्रियश्चन आत्मवश्य विधेय आत्मा प्रसादे मधिगच्छति. राग द्वेष रहित होऊन इंद्रियाद्वारे जीवनावश्यक वस्तूचं सेवन करीत जो काळ क्षेपतो तो प्रसादे मधिगच्छति, म्हणजे तो प्रसन्नता प्राप्त करून घेतो.
आता दीप प्रज्वलन आमच्या हाताने केलेलं आहे, आम्ही बरेचसे त्या ठिकाणी संत महंत होतो. तर आणखी त्यामध्ये जर विचार केला तर आपलं जे काही जीवन आहे ते अज्ञानरूपी अंधकाराने भरलेलं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, लाईट जाते, घरातली घर मालकीनबाई स्वयंपाक करत असते आणि एकदम अंधार पडतो त्या ठिकाणी, पिठाचा डबा दिसत नाही ना भाजीची कढई दिसत नाही. मग माय माऊली काय करते की लाईट आता येऊ अथवा तासाभराने येऊ, त्या ठिकाणी दिवा त्या ठिकाणी लावते आणि घरात त्या सगळ्या वस्तू दिसायला लागतात. लहानसा दिवा लागला, घरात त्या सगळ्या वस्तू दिसायला लागतात. त्याप्रमाणे अंतःकरणात आपण ज्ञानरूपी जर दीप लावला तर या जगातला देवही कळतो, संतही कळतो आणि भक्ती मार्गाची वाटही कळते.
आणि देवांनी त्यांच्यासमोर सांगितलं की म्हणले बाबा, उद्या आपल्या दर्शनासाठी राजा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने निश्चित येणार आहे, तो त्याचा निश्चय पक्का आहे. सगळ्यांना आनंद झाला, आश्चर्य वाटलं, राजा आपल्या देवाच्या दर्शनाला येतो आहे. मग सगळ्यांनी खुशी व्यक्त केली, म्हणले देवा खरोखर राजा किती देवाचा भाग्याचा. हो, देव म्हणले तसं नाही, तो इथं आल्यानंतर तो संपूर्ण राज्य आम्हाला समर्पित करणार आहे. अजूकच भक्त मंडळी उल्हासित झाली आणि म्हणले की वा वा आमचे देवराजे.
किती चांगली गोष्ट आहे. मग त्यावेळेस देव म्हणले की बाबा, जर आम्ही राजे जर झालो तर मग तुमच्या ह्या इथं बोडख्यांचा रिगावा होईल. असा शब्द उच्चारल्याबरोबर बाईसा म्हणते, बाबा जर तसं जर असेल तर भेटच नको.
756वा पदस्पर्श पावन दिन आणि ह्या पावन दिनानिमित्त आपण सर्वच जण अगदी पंचक्रोशीतून नाही तर छत्रपती संभाजीनगर असेल, नगर जिल्हा असेल, पुणे असेल, मुंबई असेल, त्याचप्रमाणे नाशिक असेल, सर्वच ठिकाणावरून आपण ह्या पदस्पर्श पावन दिनानिमित्त उपस्थित राहतात.
मंदिराला मदतीचा हातभार असतो, त्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. नाही, तेवढे पडदे सोडून घ्या.
आज श्री क्षेत्र लासूर या ठिकाणी भव्य सोहळा आयोजित केलेला होता, ज्यांनी अन्नदानाचं कार्य या ठिकाणी हाती घेतलेलं होतं ते शेट्टी परिवार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. हाँ, दंडवत प्रणाम ताई. आज अन्नदान किया, कैसा लग रहा है आज आपको?
बहुत अच्छा लग रहा है, सब प्रभु की कृपा है, हमारा कुछ भी नहीं है. सब प्रभु की कृपा है,
हाँ, प्रभु की कृपा है.
बारिश नहीं तो प्रभु
जिथं
खूप लोकांनी महाप्रसादाचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे.
जेवणाचा टेबल लावलेला आहे, समोर टेबलवर बसूनच जेवलं तर
आणि ज्या हो हो हो
आताच ज्यांची आपण प्रतीक्षा करत होतो असे आमचे छत्रपती संभाजीनगर येथून आलेले डॉक्टर गडवाल साहेब.
दादा, आज अन्नदान केल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला आज?
सगळ्यांना चांगलं वाटलं, सगळ्यांना जेवण चांगलं भेटलं, त्याबद्दल आम्हाला फार आनंद आहे. सगळे.